C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन केले की नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता आणि सलोखा राखावा. सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर सायबर पोलीस ठाण्याकडून लक्ष ठेवलं जात आहे. आक्षेपार्ह संदेश स्टेटस ठेवणाऱ्या लोकांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या वादाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात शांतता राहावी यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदर संचलनाकरिता पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार, दंगल नियंत्रण पथक, जलद कृती दलाची पथके आणि राज्य राखीव पोलीस दलाची पथके सहभागी झाली होती. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली. तसेच पोलीस ठाण्यात पोलीस पाटील आणि शांतता कमिटी सदस्यांच्या मीटिंग घेण्यात आल्या आहेत.